जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण व म रा दिव्यांग विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिन निमित्त रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी "हाताला हात द्या, दिव्यांगाला साथ द्या", "जागतिक दिव्यांग दिनाचा विजय असो", "नका दाखवू नुसती सहानुभूती, प्रत्यक्षात करा कृती" अशा विविध घोषवाक्यांनी पैठण शहर दणाणून सोडले. सदरील रॅलीचे शिवाजी महाराज चौक येथे सभेत रूपांतर झालं. यावेळी दिव्यांग व्यक्तींना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी म रा दिव्यांग विकास परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष समशेर पठाण यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की आम्ही आमची शाळा आणि संघटना दिव्यांग व्यक्तीसोबत आहोत. दिव्यांगांनी दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडीअडचणींवर मात करून पुढे जायला पाहिजे. आमच्या आपल्या हक्काचं शिक्षण घेतलं पाहिजे. शासन स्तरावर दिव्यांगांसाठी भरपूर योजना आहेत, त्यांचा लाभ दिव्यांगांनी घेतला पाहिजे. यावेळी नंदू चाटुपळे, पापजी शिपनकर, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, दिलीप तांगडे, राजेश पाखरे, वैशाली कुटे, शेख यास्मिन, ज्योती बलखंडे, दिव्यांग जन, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.
एक रॅली काढून या ठिकाणी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांना संधी द्या, दिव्यांगांना त्यांचे हक्क द्या, यासाठी आमची या प्रशालेच्या वतीने रॅली काढण्यात आली होती. आणि त्या रॅलीनिमित्त जमलेले सर्व दिव्यांग बंधू यांचं आणि भगिनी यांचं आज जागतिक अपंग दिनानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी प्रशालेच्या वतीने त्याचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तरी दिव्यांगांनी दोन मिनिटं या ठिकाणी वेळ द्यावं आणि आपला सत्कार आणि सन्मान करून या ठिकाणी जागतिक दिन साजरा करण्यात येणार आहे. तसंच प्रशालेमध्ये देखील आमच्या जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांचंही या ठिकाणी सत्कार प्रशालेमध्ये करण्यात येईल. आणि शासनाने जे ठरवून दिलेला आहे हा दिव्यांग दिनाचा सप्ताह आपल्याला या ठिकाणी साजरा करायचा आहे. पूर्ण आठवडाभर कार्यक्रम आहे आणि त्याचा शेवट आपल्या प्रशालेमध्ये पूर्ण तालुक्याच्या वतीने होणार आहे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त येणारे सर्व जागतिक दिव्यांग दिव्यांग दिनानिमित्त या ठिकाणी अपंग सप्ताह आपण साजरा करत आहोत आणि त्या अपंग सप्ताहाची सांगता प्रशालेमध्ये होणार आहे. त्यासाठी मी आपणास आमंत्रित देतो. जे विद्यार्थी असतील, जे आपल्या समाजातील व्यक्ती असतील, सर्वांना या ठिकाणी मी आमंत्रण देतो की आपण शनिवारी प्रशालेमध्ये जागतिक दिव्यांग दिनानिमित्त उपस्थित राहावं आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि जागतिक दिनानिमित्त आपल्या सर्वांस माझ्या संघटनेच्या वतीनं, प्रशालेच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व जन सर्व जणांचं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.